नमस्कार, मी अमित पुणे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहोत पौड रोड वनाज येथे भुयारी मार्ग येथे आणि माझ्या पाठीमागे स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे, भुयारी मार्गात कचरा व घाण करू नये आणि मद्यप्राशन करू नये. आदेशावरून पुणे महापालिकेने हे जे भुयारी मार्ग आहे त्या ठिकाणी अशा गोष्टी लिहिलेल्या आहेत. मात्र या गोष्टी फक्त लिहिलेल्याच आहेत आणि प्रत्यक्ष तुम्ही पाहू शकता की जो गुटखा बंदी 2012 पासून कायदा अंमलात आलेला आहे आणि तो गुटख्याची तुम्ही पाकिटं पाहू शकता आणि इथे दारूची बॉटल सुद्धा तुम्ही पाहू शकता की सर्रासपणे इथे जे मद्यप्राशांनी येतात आणि त्यांच्या वतीने इथे दारू पिण्याचा कार्यक्रम म्हणू शकतो आपण ते करत असतात. मात्र आणि विशेष म्हणजे या भुयारी मार्गामध्ये एकही CCTV नाहीये. जर यदा कदाचित अशा ठिकाणी एखाद्या महिलेवरती जर अतिप्रसंग जर झाला तर याची जबाबदारी कोणाची, हा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत एक स्थानिक एक नागरिक आहेत, त्यांची जाणून घेऊया की नेमकं एकंदरीत काय. तर काय सांगा एकंदरीत की हा जो भुयारी मार्ग आहे, या भुयारी मार्गामध्ये एकही CCTV नाहीये. जर यदा कदाचित एका महिलेवरती जर अतिप्रसंग झाला तर याला जबाबदार कोण, काय सांगितलं याबद्दल?
तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुठेही CCTV नाही. CCTV नसण्यासोबत जे बाजूला जो भुयारी मार्ग आहे तिथे सुरक्षा रक्षक जे आहे पुणे महापालिकेकडून तैनात आहे. पण ह्या भुयारी मार्गात CCTV तर नाहीच, पण पुणे महापालिकेचे सुरक्षा रक्षक पण नाही. उद्या यदा कदाचित जर इथे कुठल्याही महिलेसोबत त्या दारू पिणाऱ्या, तुम्ही जे आता दाखवला त्या दारू पिणाऱ्या गरबल्या म्हणून कुठल्याही महिलेसोबत आपल्या बहिणीसोबत अतिप्रसंग जर झाला तर याला जबाबदार कोण? पुणे महापालिकाच असणार ना. त्यांनी हे कोट्यावधी आमच्याच पैशाने, तुमच्या आमच्या पैशातून हा खर्चून हा भुयारी मार्ग बांधलेला आहे. याचं व्हेंटिलेशन नावाचा प्रकार नाही. तुम्ही पाहू शकता की मागची जी ट्यूबलाईट आहे ती पण काढून त्याच्या बाजूला ठेवण्यात आलेली आहे. त्याच्या वरचे जे बल्ब्स आहेत ते पण काढून ठेवलेले आहेत. मागं तिथं काही कचरा आणून ठेवलेला आहे. म्हणजे एका पद्धतीने हे जनतेचा पैसा वाया घालून इथे कुठेतरी गोडाऊन करायचं काम चालू आहे. आणि इथे जर कुठल्याही महिलेसोबत काही झालं हा तो मुद्दा आहे, त्याला जबाबदार कोण? हे मी सामान्य नागरिक म्हणून प्रश्न विचारतो की याला जबाबदार नक्की राहणार कोण? आणि इथे जर CCTV नसेल तर जर एखाद्या महिलेने जर क्लेम केला की माझ्यासोबत असे प्रसंग झालाय तर त्याला काही पुरावाच राहत नाही. जे आता जे मीडियामध्ये इतरत्र गोष्टी चालू आहेत की ज्या झाल्या ते पोलीस म्हणाले की आम्हाला पुरावे लागतात, कायद्याच्या गोष्टीत पण पुराव्याला महत्व आहे. त्यामुळे जर इथं CCTV नसेल, प्रथम दर्शनी जर सुरक्षा रक्षक सुद्धा नसेल तर ती जी गोष्ट झालेली आहे त्या महिलेला कधी आपण आयुष्यभरात न्यायच देऊ शकत नाही. त्यामुळे आमची मागणी आहे की ते CCTV लावून द्यावं. आणि पत्रकार तुमच्या माध्यमातून पण मागणी आहे की इथे काहीतरी अशी सोय सुरक्षा करावी जेणेकरून हे दारू पिणारे जे गरबले त्यांचा कायमचा बंदोबस्त व्हावा आणि आमच्या आया बहिणींना इथून जाताना सुरक्षा वाटली पाहिजे.
नक्कीच कोट्यावधी रुपये खर्च करून पुणे महापालिकेच्या वतीने हे भुयारी मार्ग केले जातात आणि या भुयारी मार्गामध्ये एकही सीसीटीव्ही नावाचा प्रकार नाही, कोणताही सुरक्षा रक्षक नाहीये. सर्रासपणे दारूच्या बाटल्या ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे की दारू पिऊन आणि त्याच्याच खाली दारूच्या बाटल्या आपल्याला दिलेल्या, म्हणजे मोकळ्या बाटल्या मिळतात. ही खरंच चिंतेची बाब आहे. आणि एकंदरीत महिला सक्षमीकरणावरती, लाडक्या बहिणींवरती सरकार एवढे पैसे खर्च करते, पण मात्र महिलांवरती सुरक्षा ही देखील सरकारची जबाबदारी आहे का नाही याचा मोठा प्रश्न आता निर्माण होत आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.